Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे नगर दक्षिणचे उमेदवार रवींद्र कोठारी यांच्या प्रचाराचा शुभारंभ काल तीस एप्रिल रोजी नगर शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती मंदिरात महाआरती करून नंतर श्रीफळ वाढवून करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रीय जनमंच पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक रामकृष्ण बाचकर, कार्यकारी अध्यक्ष कैलास कोळसे पाटील, महासचिव भगवान जराड, प्राध्यापक विजय कोठारी, उपाध्यक्ष प्रकाश थोरात, भटक्या विमुक्तचे जिल्हाध्यक्ष सावंत, नितीन थोरात, समता परिषदेचे नवनाथ शिंदे, सुरेश अनारसे, ज्ञानदेव रोडे, विशाल उगळे, अक्षय चव्हाण, ॲडव्होकेट अशोक कोठारी, अभय शेठ संचेती, अनिल संघवी, नाना आटोळे, रवींद्र पवार, अमोल क्षीरसागर, मोनू शेठ गांधी, अभय शेठ गुगळे, सचिन जेवरे आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
मी प्राध्यापक राधाकृष्ण बाचकर, राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष, आज या ठिकाणी गणपतीच्या समोर, माळीवाडा गणपतीच्या समोर आज या ठिकाणी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे अहमदनगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार आमचे मित्र माननीय रवींद्रजी कोठारी यांच्या प्रचाराचा नारळ आज आपण या ठिकाणी फोडलेला आहे. मित्र हो, राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाची स्थापना नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी झालेली आहे. समतेसाठी संघर्ष हे आमचं ब्रीद आहे. सामान्य माणसाला सामान्य करायचं आहे. या एकविसाव्या शतकामध्ये देखील सामान्य माणूस हा दुर्लक्षित राहिलेला आहे. प्रस्थापित जे पाच सात पक्ष आहेत त्या पाच सात पक्षाचे पुढारी आणि नेतेगण या ठिकाणी बहुजन समाजाला मूर्ख बनवण्याचं काम करत आहे. सामान्य माणसाच्या हिताचा कायदा फक्त लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तयार केला जातो. म्हणून कोठारी साहेबांसारखे या ठिकाणी अत्यंत चाणाक्ष काम करणारे, समाजाच्या प्रती आदरभाव ठेवणारे असे उमेदवार आम्ही या ठिकाणी या पक्षाच्या वतीने दिलेले आहेत. म्हणून आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रीय जन सेक्युलर पक्षाचं काम प्रत्येकाने करावं आणि या उमेदवाराला तिसरा पर्याय म्हणून जनतेसमोर आणावं. शंभर टक्के आम्हाला त्यांच्या विजयाची खात्री आहे.
नमस्कार, मी रवींद्र कोठारी, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी राष्ट्रीय जनमंच पक्षातर्फे उभा आहे. आत्ताच विशाल गणपतीला नारळ वाढवून आपण प्रचाराचा शुभारंभ केला आहे आणि आज जो प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की या नगर दक्षिण मतदारसंघाचा इतिहास असा आहे की इथं सामान्य माणूस जो आहे आणि जो सामान्य कार्यकर्ता आहे, जो समाजात वावरतो, त्यालाही जनता स्वीकारते. मागील पाच वर्षापूर्वी आपण सुजय विखे पाटील ज्यांचं तीन पिढ्याचं राजकारण आहे, अशा माणसाला आपण निवडून दिलेलं होतं, परंतु पाच वर्षात जनतेचा आणि त्यांचा कुठेही संपर्क झालेला नाही. आणि या भागात आत्ता जे नगर दक्षिण मतदारसंघात जर आपण फिरलं तर जनता प्रचंड नाराज आहे. लोकांना मोदीला पंतप्रधान करायचे, परंतु इथं विखे साहेबांच्या सारखा माणूस आहे की जर मतदान दिलं तर पुन्हा पाच वर्षात गारबेट होईल का नाही अशी सगळी अवस्था आहे. म्हणजे एका बाजूला लोकांना काय पाहिजे आणि मग परिवर्तन कसं करणार. मी सुद्धा जुना भाजपचाच कार्यकर्ता आहे. पंचवीस सव्वीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम केलंय. गेल्या नऊ वर्ष मी राष्ट्रीय समाज पक्षाचं काम करत होतो, परंतु मला जानकर साहेबांनी तीन महिन्यापूर्वी शब्द दिला होता खासदारकी लढवण्याचा, आणि रासप हा महायुतीत गेल्यामुळं आमचे हे जुने सहकारी आहेत जे आम्ही स रासपमध्ये एकत्र काम केलेलं आहे, त्यामुळं आता राष्ट्रीय जनप जनमंच पक्ष हा मी जनतेसमोर एक नवीन पर्याय म्हणून, कारण दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी, भाजपचे बी शकलं आणि काँग्रेसचे बी शकलं, असा हा प्रकार आहे. जनता गोंधळून गेलेली आहे, कुणाला मतदान करावं हे समजत नाही.
नमस्कार, मी विजय कोठारी. काल एकोणतीस तारखेला अर्ज माघारी घेण्याच्या मुदतीनंतर आमचे बंधुराज रवींद्रजी कोठारी यांचा फॉर्म सिट्टी या चिन्हाखाली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून ते उभे आहेत. जेवढे बी सहकारी या ठिकाणी जमलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे आभार. आणि शिट्टी हे चिन्ह आहे, शिट्टी या चिन्हावर ब- बटन दाबून बहुमताने विजय करावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
जिजाऊ, छत्रपती राजे शिवाजी महाराज, देवी अहिल्यादेवी, शिक्षणाचे जनक, सर्वसामान्याला शिक्षणाचा वसा किंवा सर्वसामान्याच्या शिक्षणाचा वसा घेतलेले ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्या घटनेनुसार जे अधिकार आणि हक्क दिलेले त्यानुसार देशाचं राज्य राजकारण आणि समाजकारण चाललं पाहिजे. परंतु आत्ताच्या प्रस्थापित लोकांनी घटना बाजूला ठेवून ज्या पद्धतीने राजकारण चालवलं आहे आणि मग एकाच पक्षाचे दोन दोन पक्ष होऊन बाहेर येत आहेत, या सर्वाला शह देण्यासाठी आणि सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून आणि सर्वसामान्यांना वर नेणारा पक्ष म्हणून राष्ट्रीय जनमंच या पक्षाची स्थापना झालेली आहे. आणि या पक्षाच्या स्थापनेनंतर जे प्रथम इलेक्शन लोकसभेचे येत आहे त्याचे नगर दक्षिणचे उमेदवार आमचे मित्र, जुने मित्र रवी सेठ कोठारी यांचं चिन्ह आहे सिटी. तर आपल्या सर्वांना आमची विनंती आहे की आपण घरोघरी जाऊन सिटी आणि रवींद्र कोठारी यांचा प्रचार करून राष्ट्रीय जनमंचचे अधिकृत उमेदवार कोठारी साहेब यांना जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून महाराष्ट्रात राष्ट्रीय जनमंचचा झेंडा फडकावा ही विनंती राष्ट्रीय जनमंचचा कार्याध्यक्ष म्हणून आपल्याला करत आहे.
मी साहेबराव धोंडीबा सावंत, नगर जिल्हा भटक्या विमुक्त कमिटीचे अध्यक्ष आहे. आम्ही रवींद्र शेठ आणि आम्ही एकत्र भाजपमध्ये बरेच दिवस काम केलेलं आहे. त्यांचं कार्य अतिशय मोलाचं आहे. त्यांचे तळागाळातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत संबंध आहेत. ज्याचे प्रश्न नरडे असतात तिथं सोडवण्यासाठी अग्रणी ती पुढे जात असतात. त्यांचं नाव घेतल्याबद्दल मला एवढा आनंद वाटला की ते गणपतीच्या पुढे मी विनंती केली की त्यांचा प्रचंड बहुमताने विजय व्हावा आणि दिल्लीमध्ये लोकसभेत जावं ही आमची विनंती आहे. आमच्या जेवढी भटके विमुक्त जिल्ह्यातली माणसं सर्व त्यांना पाठिंबा देत आहे. एवढे दोन शब्द बोलतो आणि भाषण पुरं करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.